शिवसेना उपशहर संघटक सेंचुरी रियान कामगार नेते ज्ञानेश्वर पाटील यांचा वाढदिवस त्यांच्या राहत्या घरी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नातेवाईक, मित्र, परिवार, शिवसैनिक, कामगार नेते, शैक्षणिक, सामाजिक, उद्योजक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेंचुरियन कामगार नेते व आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, पक्षाचे उपशहर संघटक ज्ञानेश्वर पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पुढे बघा. The bureau report, Indian T V news.